नमस्कार, आज आपण एकाच पॅटर्नमध्ये दोन प्रकारचं कटिंग शिकणार आहोत, म्हणजे कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट कटोरी. तर याचं कटिंग कसं करायचं, कपड्यावर वाढवायचं कसं, शिवताना कशा पद्धतीने शिवलं गेलं पाहिजे, कपड्यावर शिलाई मार्जिन कसं वाढवायचं, हे सगळं समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला पॅटर्नमध्ये मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढायचा आहे, म्हणून घडीचा पेपर घेतलेला आहे. पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडनं दीड इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे. आता तुमची जर कप साईज जास्त मोठी असेल तर हे अंतर तुम्ही दीड इंचाऐवजी दोन इंच सोडलं तरी देखील चालणार आहे. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. छातीचा गोलवा मोठा तर हे अंतर दोन इंच सोडा. त्यानंतर आपल्याला ह्या इथे माप घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आज आपण हे चौतीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न शिकतोय. त्यासाठी आपण शोल्डर घेतलं सव्वा पाच इंच, हे अंतर जोडून घेतलं, मुंडा घेतला साडेपाच इंच. पट्टीचा वापर करा, आकार व्यवस्थित येतील तुमचे. माप अशीच टाकायची, यात बदल काही करायचा नाहीये. त्यानंतर इथे घ्यायचा छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केला. कपडा कमी असेल तर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी चालणार आहे. कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली जोडून घ्यायचं. छातीपेक्षा कमर घेराचं अंतर जास्त कमी असेल तर तुम्हाला कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं माप घ्यायचं आहे. ह्या पॉइंट पासून आपल्याला द्यायचे मुंढ्यांचे आकार. आता इथे दोन्ही भाग सोबत काढतोय, त्यामुळे दोन्हीही मुंढ्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे. दीड इंचावर मार्किंग केलं, हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. एक इंचावर मार्किंग करायचं इकडे आणि इकडे एक इंचाचं मार्किंग करायचं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची गळाखोली. गळाखोली घेणार आहोत अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेसहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करायचा आणि गळ्याला आकार द्यायचा. गळे आता इथे प्रत्येक ठिकाणी मी गोल दाखवले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्यांच्या आकारात बदल करू शकता. आता ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला योगपट्टी कपड्यावर काढावी लागते डायरेक्ट. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही. दोन्ही बाजूला मी इकडे दोन इंचाचं मार्किंग केलं, इकडे दोन इंचाचं मार्किंग करून हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर ह्या पॉइंट पासून पुन्हा वरती मी दोन इंचाचं मार्किंग करते आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घेते.
ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचा आहे कटोरी राऊंड. चौतीस छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे साडेसात इंच. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. जे मापं सांगितले आहे तीच टाका, त्यात कमी जास्त काहीही करायची नाही. ह्या साडेसात इंचाचं आपण मध्य घेणार आहोत आणि मध्यापासून दोन इंचाचं खाली मार्किंग करून दोन्ही बाजूला हे अंतर जोडून घेणार आहोत. एकाच पॅटर्नमध्ये आपली साधी कटोरी पण निघते आणि साध्या कटोरीवरूनच आपल्याला प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग शिकायचं आहे. मुंढ्यातून आतल्या बाजूला दीड इंचाचं मार्किंग करायचं आणि हा गोलाकार शेप द्यायचा आहे. आता हा गोलाकार देत असताना साईड पीस कडनं हात असा गोल येऊ द्यायचा, ह्या पॉइंटला यायचा आणि गळ्याकडे वरती जोडून घ्यायचा. हे झालं आपलं साधं कटोरी ब्लाऊज. फक्त दीड इंचाचं टक शिवायचा, उभा टक्स अडीच ते पावणे तीन इंच शिवायचा. हे झालं कटोरी ब्लाऊज. आता ह्याच कटोरीवरून आपली प्रिन्सेस कट कटोरी तयार होते. तर ती कशी, इकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं, इकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं आणि उभा टक्सचं मार्किंग तीन इंचाचं करायचं. दोन्ही बाजूला हे जोडून घ्यायचं. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाही. अगदी शाळा न शिकलेल्या ताईंना, लिहिता वाचता न येणाऱ्या ताई पण अगदी परफेक्ट पॅटर्न बनवून ब्लाऊज शिवू शकतात. आता गळ्यापासून मी इकडे तीन इंचाचं मार्किंग केलं आणि हा गोलाकार द्यायचा आहे, हा अशा पद्धतीने. आता याचं कटिंग करून घेऊया आणि हे पॅटर्न आपल्याला प्रिन्सेस कटचं कपड्यावर वाढवावं लागतं. साध्या कटोरीचं केलं तर ते कुठेही वाढवायचं नाहीये. ही प्रिन्सेस कट कटोरी आपल्याला कपड्यावर वाढवावी लागते. तर ती कशी वाढवायची ते देखील समजून सांगते. आता आपण आधी याचं कटिंग करून घेऊया आणि मग बघूया कपड्यावर कसं वाढवायचं ते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. आता हे जे आपण दीड इंच वाढवलेलं होतं पुढच्या भागामध्ये ते मागच्या भागातून आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळे आपण पहिले मागच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. आता हे दीड इंचाचं मार्किंग करून घेते आणि ते कटिंग करून काढून टाकते. तुम्ही हे पेपर पॅटर्न वर्तमानपत्रावर सुद्धा बनवू शकतात. कार्डशीटचाच वापर केला पाहिजे असं काही नाही. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. त्यामुळे पॅटर्न बनवण्याची आधी प्रॅक्टिस करा. ब्लाऊज शिवण सोपं आहे. कटिंग तुम्हाला जमलं ना तर ब्लाऊजचं शिवण करायला वेळ लागत नाही. ब्लाऊजच्या शिवण्यामध्ये फक्त गळ्याच्या पायपिन बनवताना थोडी ताईंना अडचण येते. बाकी ब्लाऊज शिवण्याचं तर काय जोडायचेच आपल्याला सगळे पार्ट्स. त्यानंतर इथे आपल्याला गळाखोलीचं अंतर घेतलं. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. साडेआठ इंचाचा गळा आहे, नऊ इंच घेतलं. खालच्या बाजूला इथे गळा जर पसरट हवा असेल तर इथेच अंतर वाढून घ्या आणि वरती गळाखोलीच्या अंतराला जोडून घ्या.
गळे तुमच्या आवडीचे तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. इथे कोपऱ्यात आकार दिला. त्यानंतर आपल्याला हा खालचा टक्स टक्स शिवताना आडवा आपण चार इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स घेताना गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्यायचा, चार ते साडेचार इंचाचा घेऊया. आता ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच, म्हणजे दोन्ही बाजूला इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. हा टक्स शिवायला मात्र विसरायचं नाहीये. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापायला विसरू नका, कारण आपण दोन्ही आकार सोबत काढलेले तिथे. पॅटर्न सोबत बनवल्यामुळे काय होतं, आपला वेळ वाचतो आणि गळाचे गळ्याचे आकार, मुंढ्याचे आकार, शोल्डर, गळाखोली हे माप तुमच्या अगदी प्रॉपर एकसारखे मागच्या पुढच्या भागाचे येतात. त्यामुळे शक्यतो पॅटर्न बनवताना सोबत बनवा, मागचा भाग पुढचा भाग जो आहे तो सोबत बनवा. आता या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, इथे कटिंग होऊन जाते, त्यामुळे काच बटन पट्टीची बाजू चार इंच आणि फिटिंगची बाजू तीन इंच अशी आपल्याला कपड्यावर योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. त्याचाही सेपरेट व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधा आणि तुमच्या मापाचा तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता ही आपली जी प्रिन्सेस कट कटोरी आहे तर त्याची कटिंगची पद्धत सांगते. आता हे साधं कटोरी झालं, ह्याचं तुम्ही कपड्यावर ठेवताना फक्त कटोरा क्रॉसमध्ये ठेवायचा आहे आणि कटिंग करायचं आहे. साधा कटोरा असेल त्यावेळेस तुम्हाला कपड्यावर शिलाई मार्जिन कुठेही वाढवायचं नाही, पण आता हीच कटोरी प्रिन्सेस कटमध्ये करायची त्यावेळेस आपल्याला हे शिलाई मार्जिन वाढवावं लागतं. हा टक्स काढून टाकायचा आहे. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं, अगदी प्रिन्सेस कट सारखंच दिसतं. आता आपण हे कटिंग केल्यामुळे जोडल्यावर अजून इकडे कपडा कमी होऊन जाईल, मग शिवल्यावर हा कटोरीचा आकार छोटा होऊ नये त्यासाठी इकडची बाजू आणि इकडची बाजू पूर्ण वरच्या टोकापासून खालीपर्यंत आणि खालून वरतीपर्यंत शिलाईसाठी तुम्हाला जेवढा कपडा लागणार आहे पाव ते अर्धा इंच तेवढा तुम्ही कपड्यावर वाढून घ्यायचा आहे. आणि कटोरी कपड्यावर ठेवताना क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची. क्रॉस म्हणजे तिरकसमध्ये, आपण गळ्याच्या ज्या पट्ट्या काढतो तशी तिरकसमध्ये कटोरीचं कटिंग करायचं आहे. बाकी सगळे भाग उभ्यात किंवा आडव्यातच कटिंग करायचे आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उगाच वेळ वाढवतो म्हणून मी बाहीचा व्हिडिओ यात बनवलेला नाहीये. तुम्ही तुमच्या आवडीची बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.